हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटलं की महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद भरभरून उत्साहात दिसायला पाहायला भेटतो आणि आपण पाहणारच आहोत महिला या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. आपण अलकाताई शिवाजीराव कर्डिले यांची देखील प्रतिक्रिया जाणणार आहोत आणि या कार्यक्रमाचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे हे आपण लवकरच पाहणार आहोत.
सोन्याच्या समईला कापसाच्या वाती, हरीश माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, अंबादासरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी आणि तुम्ही पाहत आहात news today 24. आज आपण बुऱ्हानगर येथे आलेलो आहोत. काही विशेष म्हणजेच तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता महिलांची मोठी रांग आहे. मोठ्या संख्येने महिला या कार्यक्रमात सहभागी झाल्या आहेत. नटून थटून काटापदराच्या साड्या घालून. आता हा कार्यक्रम कशाचा आहे हे तर तुम्हाला समजलंच असेल. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आज अलकाताई शिवाजीराव कर्डिले यांनी बुऱ्हानगर येथे आयोजित केला आहे आणि हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षांपासून ते आयोजित करत आहेत. आता माझ्यासोबत प्रियंकाताई अक्षय कर्डिले आहेत. आपण त्यांच्याकडून काही उत्तरं जाणून घेऊयात. बरं, काय वाटतं आता काही वर्षांपासून तुम्ही पाहताय हा कार्यक्रम महिलांचा, अति उत्साहात महिला या कार्यक्रमात सहभागी होत आल्या आहेत, तर काय अनुभव काय आहे महिलांचा उत्साह, त्याबद्दल काय सांगणार?
म्हणजे एकतर खरंच सगळ्या महिलांचं आमच्या कर्डिले परिवारावर, साहेबांवर एवढं प्रेम आहे, एवढी गर्दी पाहून असं वाटतं आहे आणि आम्हालाही मनापासून खूप छान आनंद होतोय की आमच्यावर एवढं प्रेम करणारी माणसं आज या ठिकाणी सर्वच महिला उपस्थित आहेत. सर्वच गावच्या, राहुरी, पाथर्डी अशा नगरच्या अशा बऱ्याच जवळच्या गावच्या महिला उपस्थित आहेत. त्याबद्दल सर्वच उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
बरं, आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि नाव घेतल्याशिवाय तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
घेतला होता आता.
एक आमच्यासाठी एक नाव.
हां.
आजच्या कार्यक्रमात महिला जमल्या सगळ्या हौशी, आजच्या कार्यक्रमात महिला जमल्या सगळ्या हौशी, अक्षयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा, मस्तच. आता आपण अलकाताई शिवाजीराव कर्डिले यांच्या पण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगणार की काय वाटतं?
आता सांगितलंय ना घरातून दोघीच्या.
नाही नाही, तुम्ही पण थोडंफार <laughs> तुमचे पण सगळे आहेच ना.
नाही, आता मी काहीच नाही सांगत. सगळ्या महिला लय उपस्थित आहेत. आम्ही 25 वर्षापासून हळदी कुंकाचा कार्यक्रम करतो. इतका छान आणि सगळ्या येतात मनभावापासून. यांचं इतकं प्रेम आहे साहेबावर. लाडक्या बहिणी.
लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणीच आहेत आज तर सगळ्या बघायला भेटतातच आहेत आपल्याला. एक नाव घ्या ना तुम्ही.
एवढ नाव घेऊ होय. आता मला येत नाही ना ना.
हा, नाव घ्या. नाही, सर्व हे बघा, सगळ्यांना ऐकायचं आहे ना.
हा, आता सगळे हाच म्हणते. आता काय आताच घेतलं होतं मी नाव.
मग तेच परत घ्या.
पुण्याला पडला पाऊस, मुंबईला आला लोंढा, बापान दिला हुंडा, मामाने केला आहेर, शिवाजीसाठी सोड माझं माहेर.
वा वा, मस्तच मस्तच. आपण आता इथं जमलेला काही महिलांच्या देखील उखाणे आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं कार्यक्रमात येऊन?
लय आनंद वाटतो, भारी वाटत.
हा.
आणि एवढ्या बाई साऱ्यांना कर्डिले बाई साऱ्यांना बोलावतात ना हळदी कुंकाला, साऱ्यांचं तिळ तिळ पुण्य बाईला लाभो आणि साऱ्यांच्या पुण्याने साहेबांचं आयुष्य उदंड हो.
हा, काय वाटतं ताई, कसा आहे कार्यक्रम?
छान आहे ताई.
हा का?
हो.
बरं, नाव घ्या ना मग आता एक उखाणा.
सोन्याच्या समईला कापसाच्या वाती, हरीश माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा, मस्त.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, दिलीपरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
अरे वा, मस्तच.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, अंबादासरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
आता माझ्यासोबत भाजपचे युवा नेते अक्षय शिवाजीराव कर्डिले आहेत. आपण त्यांच्याकडून काही चर्चा आणि काही माहिती घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
मला सांगा, आता हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांचा सर्वात आवडता आहे आणि गेल्या काही वर्षांपासून हा कार्यक्रम तुम्ही आयोजित करत आला आहात,
खरंच तुमचं खूप मनापासून कौतुक आहे. एवढी गर्दी झाली,
बरं.
तर कसा प्रतिसाद महिलांचा भेटतो?
3-4 पंक्ती तुम्ही याच्या आधी सुद्धा वाढल्या, तुमचं खूप मनापासून कौतुक.
हा कार्यक्रम अनेक वर्षांपासून आमच्या मातोश्री अलकाताई कर्डिले या आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं आमच्या निवासस्थानी भरवतात आणि मोठ्या प्रमाणात महिला याच्यामध्ये सहभागी होतात.
आता पहिल्या पंक्ती बसणार आहेत, नंतर त्यांना बसू द्या. अजून इकडे जागा आहे. बामण सर, भुजबळ सर, तिथे जागा करा, जागा ते खुर्च्या आहेत ना, त्यांना यायला जागा करा मध्ये. या बाजूला येऊ द्या सगळ्यांना, पुढे पाठवा.
भरपूर राहुरीतून, पाथर्डीतून, नगर तालुका, नगर शहर, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने गेल्या 40 वर्षापासून जेवढ्या महिला आम्हाला जोडल्या गेल्यात त्या सगळ्या महिला याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने सहभागी होतात. मोठा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करतात आणि एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद जसे जसे वर्ष पुढं चाललेत तसं तसं आपण पाहतो की गर्दी, संपर्क हे मोठ्या स्वरूपात वाढत चाललं आहे.
अजून एक पंगत इथं, अजून 50 जणींसाठी जागा आहे माझ्या स्टेजच्या पुढे, तर तुम्ही येऊ शकता बसायला इकडे. इकडे पाठवा पुढे.
त्यामुळं आज इथं मोठ्या स्वरूपात महिलांची गर्दी एक प्रेम म्हणून आमदार कर्डिले साहेबांवर एक भावाचं प्रेम, वडिलांचं प्रेम, आमच्या मातोश्री यांच्यावर प्रेम, एक मातेचं प्रेम आणि गेल्या 3 वर्षापासून माझी पत्नी प्रियंका कर्डिले ही देखील याच्यामध्ये सहभागी होती आहे.
हा, येतात येतात येतात.
म्हणून एक चांगल्या प्रकारे आई अलकाताई कर्डिले व पत्नी प्रियंका कर्डिले यांच्या माध्यमातून हळदी कुंकू अतिशय उत्साहात आणि आनंदात तिथं सर्व महिला येऊन मोठ्या स्वरूपात आज आपण पाहतो की सकाळपासून आत्तापर्यंत 7-8 हजार महिला येऊन गेल्यात आणि इथून पुढं देखील आता मोठ्या प्रमाणात 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे.
काही वर्षांपासून हा कार्यक्रम हळदी कुंकाचा तुम्ही आयोजित करतच आलेला आहात, पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी जास्त अतिउत्साहात महिला या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत, तर त्याबद्दल काय सांगणार?
यावेळी गेल्या एक वर्षामध्ये नारी शक्तीची ताकद ही मोठ्या स्वरूपात वाढलेली आहे आणि ही ताकद काय करू शकते ही झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांना बघायला मिळाली. संपूर्ण maharashtraत लाडक्या बहिणींनी भावांवर जे प्रेम केलं आहे हे संपूर्ण भारत देश आज पाहतोय की ह्या निवडणुकीमध्ये संपूर्ण maharashtraत लाडक्या बहिणीचा जादू चाललेला आहे आणि निश्चित त्याचप्रमाणे नगर राहुरी पाथर्डी विधानसभेमध्ये सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या भावाला म्हणजे आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांना मोठी ताकद दिली, साथ दिली, आशीर्वाद दिले. म्हणूनच आज मला अभिमान वाटतोय सांगण्याला की हा आमदारकीचा विजय याच्यामध्ये लाडक्या बहिणींचा मोठा वाटा निश्चित स्वरूपात आहे आणि तीच ताकद आज यावेळी ह्या हळदी कुंकामध्ये देखील बघायला मिळते की मोठ्या स्वरूपात सर्व महिला भगिनी आम्हाला एक शुभेच्छा देण्याकरता आणि एक आमच्यासोबत आमच्या परिवारामध्ये उत्साह करता मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. त्याबद्दल मी सर्वांचेच माझे वडील आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, त्याचप्रमाणे माझ्या आई अलकाताई कर्डिले, माझी पत्नी प्रियंका कर्डिले व माझी कन्या शिवगामिनी कर्डिले व संपूर्ण कर्डिले परिवाराच्या वतीने मी सर्वांनाच संक्रांतीच्या शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर आपण सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन इथं उपस्थिती लावली त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद देतो.